पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी पक्षाने या कामात झोकून देणं हे आपलं परमकर्तव्य मानलंय. ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रवादीने सुरू केलेल्या स्वतंत्र विभागाचं काम डॉक्टर घुले अतिशय समर्थपणे पार पाडतायत.
एकोणीसशे नव्याण्णव साली आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्तानं ज्येष्ठ नागरिकांसाठीचं पहिलं राष्ट्रीय धोरण भारतात घोषित झालं. आज तेरा वर्ष उलटूनही या कार्यक्रमांची अंमलबजावणी मात्र अतिशय मंद गतीने चाललेली आहे. या पार्श्वभूमीवर या कामाला गती यावी, दिशा मिळावी म्हणून सात जून रोजी आदरणीय शरद पवार साहेबांनी ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी आणि मागण्या समजून घेतल्या.
दहा जून दोन हजार तेरा हा राष्ट्रवादी पक्षाचा चौदावा वर्धापन दिन ज्येष्ठ नागरिक सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे.
आणि या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसाठीची सनद पक्षातर्फे जाहीर केली जात आहे.
नमस्कार, आपल्या सगळ्यांना ज्येष्ठ नागरिक सन्मान दिनाच्या मनापासून शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चौदावा वर्धापन दिन आपण आज सगळे एकत्र मिळून साजरा करतोय. मला आनंद होतोय की या देशाच्या आणि राज्यातल्या अनुभव, कौशल्य आणि ज्ञान असणाऱ्या अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण हा दिवस साजरा करतोय आणि हा दिवस म्हणजे एक मोठ्या व्यापक कार्यक्रमाची सुरुवात आहे.
केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाने निवाडा न्यायाधिकरण तयार केलं, तर ज्यामध्ये कौटुंबिक असलेल्या लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना अनेक त्रास आणि सहन करावा लागतो, त्याला निवाडा होण्यासाठी देखील हा न्यायाधिकरण काम करतो. अल्प मुदतीचा देखील निवारा निर्माण करणं ही देखील एक काळाची गरज आहे. अनेक वेळा लोकांना असं वाटते तात्पुरता भांडणं होतात किंवा अनेक वेळा ते मिटतातही, परंतु त्या काळामध्ये कुठेतरी त्याला एक आधार देण्याचं काम मला असं वाटतं या सनदमध्ये जो आपण मसुदामध्ये जो तयार केलेला आहे हे खरोखरच उपयुक्त होईल आणि मग त्याहीसाठी पाठपुरावा करण्याचं काम निश्चितपणे शासन दरबारी आमचा पक्ष आणि व्यक्तिशः मी केल्याशिवाय राहणार.
आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मनापासूनची इच्छा आहे की या ज्येष्ठांना कधी वृद्धाश्रमामध्ये जाऊन राहण्याची वेळ त्या ठिकाणी येऊ नये. त्यांना सर्वात सुरक्षित राज्य म्हणून महाराष्ट्र राज्य त्या ठिकाणी वाटावं. दहा जूनच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण ज्येष्ठ नागरिकांची हक्काची सनद ही जी काही देतोय, राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने ह्या सनदीमध्ये जे जे काही उल्लेख झालेले आहेत त्याबद्दल मी आमचे आदरणीय नेते भुजबळ साहेब, आर आर पाटील, जयंतराव असे असंख्य आमचे सगळे सहकारी मिळून आम्ही हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न मनापासून करू, ही देखील ग्वाही मी ह्या निमित्तानं देतो.
येत्या दहा जूनला हा वर्धापन दिन हा आमचा ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून आम्ही साजरा करणार आहोत आणि ज्येष्ठ नागरिकांची सनद देखील आम्ही देणार आहोत. उदाहरणार्थ इंदिर वृद्धापकाळ पेन्शन सहाशे रुपयात भागत नाही, ती पंधराशे रुपयापर्यंत गेली पाहिजे, त्याला आधार वाटला पाहिजे. असे जे जे बदल करायचे शासनामध्ये मागणी आहे त्या देखील मागण्या या सनदेद्वारे आम्ही राज्यात समोर ठेवणार आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देणार आहे की तुमचा मित्र, तुमचा सहाय्य, तुम्हाला साथ करणारा या राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आहे.
समाजामध्ये दुसरा एक मोठा वर्ग असा आहे की ज्याच्या अनुभवाचा, ज्ञानाचा उपयोग हा समाजामध्ये इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा करण्याची गरज आहे आणि तो वर्ग म्हणजे समाजातला ज्येष्ठ नागरिकांचा वर्ग. आता मी स्वतः ज्येष्ठांच्यामध्ये येतो, म्हणून मी माझ्यावरूनच विचार केला, जर मी हे करू शकतो तर समाजातला एवढा मोठा वर्ग आहे की जो शिक्षित आहे, जो अनुभवी आहे, तो नुसता बसवून ठेवणं, रिक्त ठेवणं त्याला, त्याच्यात देशाचं, समाजाचं आणि त्या व्यक्तीचंही नुकसान आहे. हे सगळे कार्यप्रवण जर राहिले त्यांचा अनुभवाचा समाजाला उपयोग होईल. ज्येष्ठांना समाजामध्ये सन्मान मिळाला पाहिजे आणि म्हणून मला आनंद आहे की पक्षाचा वर्धापन दिन हा समाजातल्या या ज्येष्ठ घटकांच्या हिताची जपणूक करण्याच्या दृष्टिकोनातून यावेळी साजरा करण्याची भूमिका घेऊन नवीन दालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी करतोय.
ज्यांनी आम्हा घडविले त्यांचे हो साथीदार. जुने झाड सावलीचे नव्या पंखांना आधार.
ज्यांनी आम्हा घडविले त्यांचे हो साथीदार. जुने झाड सावलीचे नव्या पंखांना आधार.
ज्येष्ठ अनुभवी बोल ऊन सावलीचा खेळ, सांजवेळीच्या प्रकाशी माऊ मुलायम ओल.
जुन्या खांद्यावरुनी नवे दूरचे दिसते, तुम्हामुळे इथे कोणी कधी पोरके न होते.
मुलाखतकाराची मुलाखत या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यभूषण पुरस्कारांना सन्मानित झालेले सुधीर गाडगीळ किती कलंदर आहेत हे त्यांच्या